प्रगतिशील नाशिकमध्ये स्वतःचे घर असावे असे स्वप्न प्रत्येकाचे असते आणि त्या स्वप्नांची पूर्तता करण्याची संधी creDAI nashik यांच्या वतीने 14 ते 18 ऑगस्ट या आयोजित नम नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ गृह प्रदर्शनात मिळणार आहे, असे प्रतिपादन नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी केले. ठक्कर डोम येथे होणाऱ्या या प्रॉपर्टी एक्स्पोचा भूमिपूजन समारंभ आज उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी ते बोलत होते. भविष्यातील नाशिकसाठीच्या अनेक विकासात्मक योजनांमुळे सर्वांगाने आधीच महत्त्वपूर्ण असलेल्या नाशिकचे महत्त्व अजून वाढणार आहे आणि विविध क्षेत्रातील उपलब्ध संधी तसेच राहणीमानाचा दर्जा यासोबतच उत्तम हवामान, मुबलक पाणी यामुळे नाशिकमध्ये आज केलेली रिअल इस्टेटमधील गुंतवणूक भविष्यात फायदेशीर सौदा ठरणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. या प्रसंगी प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते म्हणाले की या प्रदर्शनामध्ये 80हून अधिक विकासकांचे 500हून अधिक पर्याय उपलब्ध आहेत. शहरामध्ये विविध भागातील फ्लॅट्स, प्लॉट, दुकाने, ऑफिसेस यांचाही यामध्ये समावेश आहे. यासोबत आघाडीच्या गृहकर्ज देणाऱ्या संस्था देखील या प्रदर्शनात सहभागी होत आहेत. हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी creDAI nashik मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, IPP Kunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुनारा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिवसरा, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारे, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, सोनोने लाडानी, हर्षल हनुमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरण भडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोरडवाल व अजिंक्य नहार हे विशेष सहकार्य करीत आहेत.
प्रॉपर्टी एक्सपो हा 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे आयोजन करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये 14 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत संध्याकाळी 9 वाजेपर्यंत, हा 14 तारखेला सकाळी 10 ते 18 तारखेला रात्री 9 वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे. एंट्री फ्री इथे 30 रुपयाची राहणार आहे, पण जर तुम्ही ऑनलाईन प्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहे. Flat, shop, office, bungalows, agricultural land, industrial plot, सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सेकंड होम्स पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही 14 ते 18 ऑगस्ट इथे नक्कीच यावं. तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी. तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील, तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा. त्याचसोबत आमच्याकडे 16, 17 आणि 18 तारखेला दुपारी 3 ते 5 या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत. ते जरी तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल.
14 ते 18 ऑगस्टच्या दरम्यान ठक्करडोमला आपण हा एक्सपो करत आहोत. नाशिकचं जे हवामान आहे, तिथली हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये आपलं एक घर असावं. हा सर्व बॅकग्राऊंडवर नाशिकचा क्रेडाईने जो एक्सपो अरेंज केला आहे, त्याच्यामध्ये आपण मिनिमम 15 लाखापासून 5 कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतो आहे. त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असं कुठलाही व्यक्ती नाही की तो त्यातनं चुकू शकतो. दुसरी गोष्ट, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर्स नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतात, जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही, असे प्रोडक्ट आपल्याला ह्या एक्सपोमध्ये बघायला मिळतात. आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हान्टेज पण मिळेल. काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते 4 ते 5 दिवसात त्या ऑफर कॅच करता येतील. त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळूच शकेल असं आम्हाला वाटतं. किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.